आघाडीचे उमेदवार, पुण्यनगरीचे यशस्वी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदरणीय प्रशांतदादा जगताप यांच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर, शिवसेनेचे नेते आदरणीय वसंततात्या मोरे, आदरणीय योगेश बापू ससाने, आदरणीय समीर अण्णा तुपे, आदरणीय दिलीप आप्पा तुपे, आदरणीय देशमुख साहेब, आदरणीय आरू साहेब, उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर मंडळी, महिला भगिनी, गेली 15 दिवस आपण सर्वांनी रात्रीचा दिवस या ठिकाणी केलाय आणि आज त्याची सांगता सभा या ठिकाणी होत आहे. गेल्या 15 दिवसात आपण भरपूर सगळ्यांनी कष्ट केले आणि त्या कष्टाचं फळ आपल्याला येत्या 23 तारखेला नक्की खायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी मला सांगायचं आहे की अतिशय निष्ठावान कार्यकर्ता कसा असावा, आपल्या नेत्याप्रती आपली निष्ठा कशी असावी, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले उमेदवार आदरणीय प्रशांतदादा जगताप हे आहेत. आज दादा एक रॅली चालू होती, तुम्ही मला पवार साहेबांनी ट्विट केलेलं दाखवलं, म्हणजे अभिमानानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याची छाती भरून आल्यासारखं त्या ठिकाणी झालं. एवढा आपला कार्यकर्ता आणि त्याची आपल्यावरची निष्ठा आणि आपली त्याच्यावरची निष्ठा हे दाखवून आज पवार साहेबांनी त्या ट्विटच्या माध्यमातून दिलेलं आहे. हे सांगायचं मुद्दा म्हणून कारण काय, तर गेल्या 2-2.5 वर्षाचा आपण इतिहास पाहिला, त्या इतिहासात काय काय घडलं, आपण जे निवडून लोकप्रतिनिधी दिले होते ते कसे फुटले, कसे वेगळ्या पक्षात जाऊन त्यांनी त्यांची वेगळी चूल मांडली. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दादा त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आदरणीय पवार साहेबांना ह्या क्षणी तरी आपण सोडून जायचं नाही, आपण खामठोकपणे पवार साहेबांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि आपण समाजाला एक चांगली नवी दिशा देऊ. आपण एक विचारसरणीत घडलेलो या पुरोगामी महाराष्ट्रात आपण सर्वजण जन्माला आलो. पुरोगामी महाराष्ट्र, आपण पुरोगामी विचार आपले लहानपणापासून आपण आपल्या घरात अनुभवलेले आहेत, समतेचे विचार आपण अनुभवलेले आहेत आणि ते आपल्या रक्तारक्तात भिनलेले आहेत. जातीयवाद्यांबरोबर जाऊन कधीच आपलं भलं होणार नाही. या सगळ्या विचाराचे कार्यकर्ते आपण या ठिकाणी स्टेजवरती बसलेलो आहोत आणि त्यातनं जातीयवाद्यांबरोबर जायचं, त्यांच्याबरोबर काम करायचं आणि आपल्या समाजात दुही निर्माण करायचे. आपण पाहताय आज तर 2 दिवस एवढा व्हॉट्सअप फेसबुकवरती एवढा विषारी प्रचार काही बीजेपीच्या लोकांनी चालवलेला आहे की अगदी समोरच्या माणसाला आपण चुकीच्या नजरेने पाहतोय का काय असा विचार आपल्यासारख्या कार्यकर्त्याला पण येतो. एवढ्या खालच्या थरावरती हे राजकारण या सत्तेच्यासाठी ही मंडळी घेऊन चाललेली आहे. मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय की आपल्याला एकत्र या ठिकाणी नांदायचंय, एकत्र व्यवसाय करायचे आहेत, आपली मुलं बाळं या ठिकाणी एकत्रित मोठी करायची आहेत आणि त्याच्यासाठी ही समाजातली धुई आपल्याला थांबवली पाहिजे. आपण जातीयवादाकडे न जाता आपण जे उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी आपल्याला जे उमेदवार दिलेत ते उमेदवार निवडून देण्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी उमेदवारांवरती बोलणं सगळेच आपण 15 दिवस त्यांचं कौतुक ऐकतोय, पण काही घटना माझ्या बरोबर पण उमेदवारांच्या विषयीच्या चांगल्या घडलेल्या आहेत. अगदी महापौर पदाचा काळ असताना, अतिशय उंच शिखरावरती माणूस असताना माणूस किती नम्र असावा, आपल्या कार्यकर्त्याचा फोन आला की आपण पटकन उचलून त्याला रिप्लाय देणं, ह्या सर्व गोष्टी जमेच्या बाजू आज दादांना या प्रचाराच्या निमित्तानं आणि मी सकाळपासून अगदी कात्रजपासून तात्या तुम्ही उतरल्यावरती मी गाडीत बसलो, पण एवढा उत्साह लोकांचा त्या ठिकाणी जाणवत होता की आपण हात करायच्या अगोदर लोकच 2 नंबरचं बटन दाखवायचे की नाही आम्ही 2 नंबरच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबूनच तुम्हाला विजयी करणार आहोत. एवढा छान रिस्पॉन्स लोकांचा येत होता. एरवी आपण गाडीत जात असतो, सगळ्यांनाच या ठिकाणी स्टेजवर बसलेल्या खाली बसलेल्या लोकांना प्रॅक्टिस आहे की गाडीतनं हात केला लोक मनापासून.